भारतातल्या राज्यांच्या पैकी गोवा हे एक राज्य पकडलं तर गोव्याचं एकूण क्षेत्रफळ एकरमध्ये आहे नऊ लाख चौदा हजार एकर. आणि भारतातल्या सर्व राज्यातल्या मिळून वक्फ बोर्डाकडे असणारी जर एकूण जमीन बघितली तर ती आहे नऊ लाख चार हजार एकर. इतकी प्रचंड मालमत्ता वक्फ बोर्डाकडे आहे. असं म्हणतात की भारतात भारतीय रेल्वे आणि भारतीय संरक्षण मंत्रालयानंतर भारतातली सर्वात जास्त जमीन या वक्फ बोर्डाकडे आहे. waqf board कुठल्याही जमिनीला आपली जमीन म्हणून क्लेम करू शकतो. अर्थात त्यांना ती जमीन लगेच मिळते अशातला भाग नाही, पण अशा प्रकारे एकशे तीन शेतकऱ्यांची जमीन महाराष्ट्रात आठ डिसेंबर दोन हजार चोवीसला वक्फनं शेतकऱ्यांच्याकडून मागितली होती. तामिळनाडूमध्ये वक्फनं अशाच प्रकारे अख्खं गावच आपली मालमत्ता आहे असा क्लेम केला होता. उत्तर प्रदेशमधल्या सुन्नी वक्फ बोर्डानं तर ताजमहल ही वक्फचीच मालमत्ता आहे असं सांगितलं होतं. या वक्फ बोर्डाबद्दलच्या विधेयकावर सध्या संसदेत जोरदार घमासान सुरू आहे. लोकसभेनं हे विधेयक मंजूर केलेलंच आहे. आता राज्यसभेत याची चर्चा चालू आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघेपर्यंत कदाचित राज्यसभेमध्ये देखील हे बिल पास झालेलं असेल. या विधेयकाबद्दल, यात असलेल्या तरतुदींच्या बद्दल आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओ सविस्तर चर्चा करणार आहोतच, पण आज बघूया इतक्या प्रचंड ताकदवान अशा या वक्फची सुरुवात कशी झाली, त्याचा इतिहास काय आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. इसवी सन सहाशे चौतीस साली दुसरे खलिफा असणारे हजरत उमर हजरत पैगंबर यांच्याकडे गेले आणि त्यांनी त्यांना विचारलं की माझ्याकडं खैबरमध्ये भरपूर जमीन आहे आणि त्याचा मला सदुपयोग करायचा आहे, मी काय केलेलं उत्तम? तेव्हा कुठल्याही धर्मामध्ये जशी दान करायची पद्धत असते तसं हजरत पैगंबर यांनी सांगितलं की तू ती जमीन नुसती दान न करता सदका ए जरिया कर. म्हणजे काय तर कंटिन्युअस चॅरिटी. याचा अर्थ असा की एखादं दान दिलं की आपल्याला त्याचं पुण्य मिळतं, पण जर असं दान दिलं की ज्यापासून उत्पन्न कायम चालू राहील तर अशा प्रकारचं दान दिलं तर दान देणारा माणूस जरी मरून गेला तरी त्यानं दान दिलेल्या प्रॉपर्टीतून येणारं उत्पन्न भविष्यात अनेक लोकांची सोय करतच राहणार असतं. जसं गरिबांना अन्न मिळू शकतं, प्रवाशांना राहण्याची सोय होऊ शकते किंवा इतर अनेक प्रकारे त्याचा फायदा लोकांना होऊ शकतो. तेव्हा इस्लाममध्ये सदका ए जरिया म्हणजे कंटिन्युअस चॅरिटी. याचा अर्थ होतो असं दान जे देणाऱ्याच्या मृत्यूनंतर देखील त्याला पुण्य देत राहतं. आणि याच सदका ए जरियाला नंतरच्या काळात शब्द आला वकुफा करणे. म्हणजेच काय तर अशी जमीन होल्ड करणे किंवा आरक्षित करणे. कशासाठी तर धर्मासाठी किंवा अल्लासाठी. या वकुफा शब्दावरूनच नंतर वक्फ हा शब्द जन्माला आला. वक्फमध्ये दान केलेली जमीन ही अल्लाच्या नावावर होते असं समजलं जातं आणि ती जमीन कधीच परत घेता येत नाही किंवा ती जमीन विकता देखील येत नाही. मृत्यूनंतर पुण्य कमावण्याच्या या मार्गाचा नंतर अरब राष्ट्रांमध्ये लवकरच प्रसार झाला आणि त्यामुळे या वक्फ सिस्टीमचा पूर्ण जगभर प्रसार झाला इस्लामच्या प्रसाराबरोबरच.
भारतात वक्फची सुरुवात झाली मोहम्मद घोरीच्या उदयानंतर. पृथ्वीराज चव्हाण यांचा तराईंच्या युद्धात पराभव केल्यानंतर मोहम्मद घोरी दिल्लीचा शासक झाला आणि त्यानंतर त्यानं मुलतानमधल्या जामा मशिदीला दोन गावं दान दिली आणि ही दोन गावं त्यानं वक्फ केली, म्हणजे या मशिदीसाठी त्याचं उत्पन्न लावून दिलं. या वक्फच्या मॅनेजमेंटसाठी जो मॅनेजर नियुक्त केलेला असतो त्याला मुतवल्ली असं म्हणतात. शेख उल इस्लाम हा पहिला मुतवल्ली होता, अर्थात भारतातला. मोहम्मद घोरीनंतर गुलाम घराणं, खिलजी, तुगलक यांच्या काळात या वक्फ सिस्टीमचा प्रसार होतच राहिला. पण मुघलांच्या काळात, मुघल भारतात आल्यानंतर वक्फ सिस्टीम मोठ्या प्रमाणात प्रसार पावली. शहाजहानच्या काळात, अकबराच्या काळात मोठ्या प्रमाणावर जमिनी मशिदींच्या खर्चासाठी लावून देण्यात आल्या. त्यामुळं वक्फकडे असणारी प्रॉपर्टी या काळात मोठ्या प्रमाणावर वाढत गेली. पण कुठली प्रॉपर्टी वक्फची आणि वक्फ बोर्डाचा कारभार करणार कोण, प्रत्येक गावातला, प्रांतातला, सुभ्यातला कारभार कोण बघणार, अशा अनेक ठिकाणी अनेक अडचणी होत्या. भरपूर जमिनी होत्या, त्याचा प्रमुख कोण, त्यांच्या तंटे व्हायला लागले, भ्रष्टाचार व्हायला लागला. तेव्हा ब्रिटिशांच्या काळात ब्रिटिशांनी वक्फ मॅनेजमेंट करायला सुरुवात केली. एकोणीसशे तेरा साली वक्फ व्हॅलिडेटिंग ऍक्ट ब्रिटिशांनी आणला आणि वक्फला कायदेशीर मान्यता दिली. एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबाच्या खर्चासाठी देखील वक्फची जमीन दान देण्याची प्रथा मान्य करण्यात आली. एकोणीसशे तेवीस साली मुसलमान waqf ऍक्ट ब्रिटिशांनी पुन्हा पास केला. या वक्फला अजून थोडं रेग्युलेट करण्याचा किंवा मॅनेज करण्याचा प्रयत्न ब्रिटिशांकडून करण्यात आला. वक्फचे अकाउंट तपासण्याची किंवा त्यांचं ऑडिट करण्याची सुरुवात करण्यात आली. एकोणीसशे सत्तेचाळीसला त्यानंतर भारत स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र झाल्यानंतर भारताची फाळणी झाली. अनेक मुस्लिमांनी भारत सोडून पाकिस्तानात जाऊन राहणे पसंत केलं. त्यावेळी या मुस्लिमांची भारतातली रिकामी झालेली घरं, जमिनी या एकोणीसशे चोपन्नच्या वक्फ कायद्यानुसार वक्फला देण्यात आल्या आणि एकोणीसशे पंचावन्नला प्रत्येक राज्यात एक waqf board सुरू करण्यात आला. आज भारतात बत्तीस waqf board आहेत. यानंतर भारतात आला एकोणीसशे पंच्याण्णवचा waqf ऍक्ट. यानुसार वक्फच्या जमिनीची प्रॉपर्टीची नोंदणी करणं कंपल्सरी करण्यात आलं. वक्फच्या प्रॉपर्टीचा जो मॅनेजर होता, मुतवल्ली होता, त्याची कामं काय, त्याला अधिकार काय, हे सगळं ठरवण्यात आलं. वक्फच्या प्रॉपर्टीचा सर्वे करण्याचा अधिकार सरकार नियुक्त अधिकाऱ्याकडे आला. पण याच्यामध्ये एक कलम आहे, कलम चाळीस, ज्याबद्दल सर्वात जास्त आक्षेप आहेत. या कलमात असं लिहिलंय की देशातली कोणतीही प्रॉपर्टी म्हणजे कोणतीही जमीन जुमला वक्फची प्रॉपर्टी आहे असं जर वक्फला वाटत असेल तर waqf board त्याच्यावर क्लेम करू शकतो आणि त्या जमिनीच्या मालकाला नोटीस देऊ शकतो. त्याच्यानंतर साक्षी पुरावे तपासून शेवटचा निर्णय घेण्याचा अधिकार सुद्धा वक्फ बोर्डालाच आहे. आणि वक्फ बोर्डाच्या या निर्णयाला जर चॅलेंज करायचं असेल तर त्यासाठी पुन्हा वक्फ ट्रिब्युनलमध्येच जायला पाहिजे, कोर्टात जाता येत नाही. म्हणजे थोडक्यात काय, एखादी जमीन वक्फची जमीन आहे असं फक्त वक्फ बोर्डाला वाटलं की झालं.
समोरच्या माणसाकडे जर लढायची तयारी नसेल तर त्याची जमीन गेली म्हणून समजायची. मागच्या काही दिवसापूर्वी वक्फच्या एका बोर्डानं प्रयागराजमध्ये जिथं कुंभमेळा भरतो ती जमीन सुद्धा वक्फचीच जमीन आहे असा क्लेम केलेला. अर्थात तिथं समोर सरकार आहे, त्यामुळे त्या जमिनीवरचा एक कण सुद्धा बोर्डाला मिळणार नाही याची गॅरंटी आहे. पण एखाद्या सामान्य शेतकऱ्याची अशी परिस्थिती नसते. तिथं कायद्याचा धाक दाखवून त्या सामान्य शेतकऱ्याला किंवा त्या सामान्य माणसाला बेजार केलं जातं. त्यामुळं अखेर या सगळ्या गोष्टींना कंटाळून भारत सरकारनं आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला संसदेत वक्फच्या कायद्यात सुधारणा करणारं विधेयक आणलं. ते काही काळासाठी रखडलं, जे काल संसदेत दोन एप्रिल दोन हजार पंचवीसला मंजूर झालं. या संसदेतल्या नव्या वक्फच्या बिलामध्ये म्हणजे विधेयकामध्ये काय तरतुदी आहेत, त्यामुळे काय परिस्थिती बदलणार आहे, हे सगळं आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये पाहूयाच. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला वक्फ बोर्डाचा किंवा वक्फच्या सिस्टीमचा इतिहास सांगितला. तो तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. फक्त एक गोष्ट सांगायची राहिली होती, ती म्हणजे भारतात सुन्नी मुस्लिमांचे वेगळे waqf board आहेत, त्याशिवाय शिया मुस्लिमांचे वेगळे बोर्ड आहेत. त्या दोघांच्याकडे असणारी जमीन सुद्धा वेगवेगळी आहे. पण सुन्नी मुस्लिमांच्याकडे असणारी जमीन ही खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्या मानानं शिया मुस्लिमांच्याकडे कमी जमीन आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे व्हिडिओ आम्ही करावेत असं तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.